अश्विन ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपल्याला काय करावं लागतं? संघ जयंती साजरी करावी लागते. आम्हाला बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून, आपली दृष्टी म्हणजे बाबासाहेबांची दृष्टी असली पाहिजे, ती दृष्टी ठेवून चुकीच्या रूढी परंपरा, सण त्योहार जे काही अस्तित्वात असतील त्याचं आम्हाला आता अंधानुकरण करायचं नाही आहे. तर जो डॉक्टर समाजाला चिकित्सक बनवितो, स्वतः चिकित्सा करायला लावतो, बाकीचे डॉक्टर ते करून घेतात चिकित्सा, त्यातलं आपल्याला कळत नाही, पण ह्या चिकित्सेचे डॉक्टर प्रत्येक जण म्हणू शकतो, त्याला शिक्षणाची आवश्यकता नाही. तो अडाणी सुद्धा कर्मकांड करत नसेल, बाबासाहेबांच्या विचारांनी चालत असेल, बाबासाहेबांच्या बुद्धांच्या विचारांनी आपल्या घरामध्ये वातावरण ठेवत असेल, समाजात वातावरण ठेवत असेल, तर तो सुद्धा माझ्या दृष्टीने काय आहे, मोठा डॉक्टर आहे. बुद्धाच्या काळामध्ये समन संघ होता, पण आधुनिक काळात जसं बाबासाहेबांनी आधुनिक काळामध्ये धम्मचक्र प्रवर्तन केलं, धम्मदीक्षा ग्रहण केली, धम्माला गतिमान केलं आणि त्यांनी म्हटलं की दरेकाने दरेकाला दीक्षित करावे. गृहस्थाचं जे जीवन आहे ते सुखी होण्यासाठी सगळ्यात पहिले श्रद्धारूपी सौभाग्य त्याला प्राप्त करावं लागतं. उदार म्हणजे जे काही आपण धन कमावतो त्यामधून दान देणे जिथे आवश्यक आहे. संघ, भव्य संघ जयंती महोत्सव म्हणजे संघ काय आहे, आता तुम्हाला समीक्षा डॉक्टर समीक्षा वाणीने सांगितलं की संघची जी परिभाषा होती ती तिने सांगितली इथे. तर हा संघ न्यायमार्गावर, सदाचारावर, सन्मार्गावर आरूढ असलेला पाहिजे आहे. तो निर्माण करण्याचं कार्य बी डी एस पी संघ सातत्याने अठरा वर्षापासून करीत आहे आणि त्याचे परिणाम सुद्धा आपल्याला सगळ्यांना दिसतात आहे. तर ही संघ जयंती म्हणजे तीन रत्न आहेत आपले, बुद्ध, धम्म आणि संघ. तर बुद्ध धम्माची जयंती आपण केव्हा साजरी केली? बुद्ध रंग बुद्ध रत्नाची वैशाखी पौर्णिमेला, है ना. वैशाखी पौर्णिमेला आपण बुद्ध जयंती साजरी केली. धम्म जयंती केव्हा साजरी केली? आषाढी पौर्णिमेला केली. आणि संघ जयंती वर्षावास समाप्ती ही कोणती पौर्णिमा आहे? अश्विन पौर्णिमा आहे. तर आषाढी पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेचा कालावधी घेतो आणि त्याच्यानंतरची जी पौर्णिमा येते आषाढीनंतर श्रावणी पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंतचा आपण कालावधी घेतो. तर असा हा एक महिन्याचा कालावधी जो आहे अश्विन ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपल्याला काय करावं लागतं? संघ जयंती साजरी करावी लागते. आणि आपल्या संघाचा कार्यक्रम जो आहे, दिवाळीची सुट्टी सगळ्यांना असते आणि म्हणून त्याचं आयोजन आपण आजच्या दिवशी करत असतो आणि सगळे लोक संघ जयंती साजरी करण्यासाठी उपस्थित झालेले आहे. तर हा संघाचा काय आहे? विजय आहे. दोन रत्न आपल्याला माहिती आहेत, बुद्धही माहिती आहे, धम्मही माहिती आहे, पण संघरत्न म्हणजे संघ असा कोणता अस्तित्वात आहे की ज्याचं आम्ही अनुकरण करावं, त्याचा आम्ही आदर्श घ्यावा, त्या संघाची निर्मिती करणे ही काळाची गरज झालेली आहे. आणि सर्व लोक जर त्या संघाची निर्मिती करण्यासाठी हातभार लावत असतील आणि मोठ्या स्वरूपाचा संघ निर्माण करीत असतील तर सगळे लोक आजच्या दिवशी तुम्हाला पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून सगळीकडे संघ जयंती साजरी करताना दिसतील. हा काळ सुद्धा येणार आहे, पण आपल्याला सगळ्यांना मिळून तो प्रयत्न करायचा आहे. जसं बाबासाहेब म्हणतात, आता बऱ्याच लोकांचं ते डोक्यात शिरत आहे की दिवाळी सुद्धा आपलंच आहे, दीपोदान उत्सव सुद्धा आपलंच आहे, सगळंच आपलं होतं इथे. या देशामध्ये जे काही वैभव आहे ते सगळं आपलंच होतं, पण ते काय झालेलं आहे आता? घाण झालेलं आहे, घाण मिसळलेली आहे त्याच्यामध्ये. आता घाण पाणी पितो का आपण? गटारीचं पाणी पितो का? जिथे गटार शिरली तिथे घाणवास येतो आणि त्या घाणवासाला आम्हाला स्वीकारायचं आहे का? म्हणून त्याचा त्याग करून, जसं बाबासाहेबांनी म्हटलेलं होतं रमा रमाईला काय म्हटलेलं होतं, मी तुझ्यासाठी पंढरपूर इथे बनवीन म्हणे, ते इथं बौद्ध स्थळ आहेत ना. काय आहे पंढरपूर? बौद्धांचं स्थळ आहे. पण बाबासाहेबांनी तिथे का नेलेलं नाही? कारण त्यांना हे माहिती होतं की त्याचं आता काय झालेलं आहे, विकृतीकरण झालेलं आहे आणि ते विकृतीकरण झाल्यानंतर माझा समाज सगळा अंधारूकरण करेल, म्हणून मला तिथे जायचं नाही, मला इथे नवीन सारनाथ निर्माण करायचं आहे. म्हणून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी आम्हाला इथे दीक्षा दिली. कुठे? दीक्षाभूमी येथे. आणि तिथे इतक्या मोठ्या प्रमाणात दीक्षेचा कार्यक्रम आयोजित केला. अनेक लोक दीक्षित झाले आणि दीक्षित झाल्यानंतर धम्माचा प्रचार प्रसार सुद्धा करायला लागले. आता जे काही विकृत विकृतीकरण झालेलं आहे त्यांना आम्हाला बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून, आपली दृष्टी म्हणजे बाबासाहेबांची दृष्टी असली पाहिजे, ती दृष्टी ठेवून चुकीच्या रूढी परंपरा, सण त्योहार जे काही अस्तित्वात असतील त्याचं आम्हाला आता अंधानुकरण करायचं नाही आहे. कारण आता सिक्स्टी नाईन म्हणजे एकोणसत्तर वर्ष झालेले आहेत. एकोणसत्तर वर्ष झाल्यानंतरही आम्ही जर त्याच मानसिकतेचे असू तर मग आमच्या डॉक्टर लागलेला अर्थ राहत नाही. इथे बसलेले आहेत, खाली भरपूर डॉक्टर्स आहेत. त्याच्यामुळे वैज्ञानिक डॉक्टर जे बनतो आपण ते, आणि एक आपला उदर उदरनिर्वाहाचं साधन म्हणून डॉक्टर बनतो ते एक, असे दोन प्रकारचे डॉक्टर आहेत. तर जो डॉक्टर समाजाला चिकित्सक बनवितो, स्वतः चिकित्सा करायला लावतो, बाकीचे डॉक्टर ते करून घेतात चिकित्सा, त्यातलं आपल्याला कळत नाही, पण ह्या चिकित्सेचे डॉक्टर प्रत्येक जण म्हणू शकतो, त्याला शिक्षणाची आवश्यकता नाही. तो अडाणी सुद्धा कर्मकांड करत नसेल, बाबासाहेबांच्या विचारांनी चालत असेल, बाबासाहेबांच्या बुद्धांच्या विचारांनी आपल्या घरामध्ये वातावरण ठेवत असेल, समाजात वातावरण ठेवत असेल, तर तो सुद्धा माझ्या दृष्टीने काय आहे, मोठा डॉक्टर आहे. आपण मनाचे डॉक्टर आहोत आणि मनाचे डॉक्टर बनण्यासाठी आपलं मन आपल्या जवळ आहे.
आपलं कुटुंब आपल्या जवळ आहे, आपला समाज आपल्या जवळ आहे, तर आपण आपल्या मनाचं डॉक्टर करा, मनाचं डॉक्टर म्हणा. कुठल्याही सायकोलॉजिस्टकडे जावं लागणार नाही, न्यूरोलॉजिस्टकडे जावं लागणार नाही. इतकी मोठी संपदा बाबासाहेबांनी बुद्ध धम्माची आम्हाला दिलेली आहे. ती संपदा आम्ही जाणलेली नाही, त्या रत्नाला आम्ही जाणलेलं नाही, त्या धम्मरत्नाला आम्ही जाणलेलं नसल्यामुळे अजूनही वेगवेगळ्या मानसिकतेमध्ये जगतो आहे. त्यातून काढण्याचं कार्य जे आहे ते बी डी एस पी संघ सातत्याने करीत आहे. काही लोकांचे असे मेसेजेस आले आजही मला की म्हणे फार विद्वान लोक आहेत आपल्या समाजामध्ये की तुम्ही इतकं कामं करता, तुम्ही इतकं कामं केल्यानंतर लोक तर अजूनही दिवाळी साजरी करतात म्हणे. आता हा दोष आमचा आहे की करणाऱ्याचा आहे? हा दोष कोणाचा आहे? आम्ही तर म्हणत नाही त्यांना दिवाळी साजरी कर, ते करत आहेत ना. आता आपण घरी सगळ्यांना सांगतो, घरचे चारही लोकांचे मत आपले एकसारखे होतात का? नाही होत ना. आणि मग एवढा मोठा समाज कितीतरी संस्कारांनी, कितीतरी विचारांनी, वेगवेगळ्या मानसिकतेने घेऊन आलेला आहे, तर सगळ्यांच्या मानसिकता एक एका वेळेस तर बदलणार नाही. त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूयात. आपण प्रयत्न केल्यानंतर जे काही सुपीक बीज आहे ते उगवतीलच. जे खडकावर पेरल्या गेलेले आहे ते नाही उगवणार. त्याच्यासाठी आपल्याला दुसरा पर्याय नाही, कारण आपण त्यांच्या तोडीचे नाहीत. आपण सामान्य लोक आहोत आणि सामान्य लोक असल्यानंतर आपण जे प्रयत्न करते करतो आहे त्याच्यासाठी किती श्रम लागतात, किती कष्ट लागतात आणि किती तपश्चर्या करावी लागते हे जे स्वतः करतात त्यांना माहिती आहे. म्हणून मी आधुनिक काळातील समन संघ म्हणेन याला. बुद्धाच्या काळामध्ये समन संघ होता, पण आधुनिक काळात जसं बाबासाहेबांनी आधुनिक काळामध्ये धम्मचक्र प्रवर्तन केलं, धम्मदीक्षा ग्रहण केली, धम्माला गतिमान केलं आणि त्यांनी म्हटलं की दरेकाने दरेकाला दीक्षित करावे. म्हणजे जो उपासक आहे, जो गृहस्थ आहे, तो काय करेल? इतरांना सुद्धा धम्म शिकवेल, इतना इतरांना सुद्धा मार्गदर्शन करेल. म्हणजे तो काय झाला? श्रमण झाला की नाही? श्रमण म्हणजे श्रमिक पण होते, श्रम करणारा, कष्ट करणारा. मग कुठे कष्ट करतो? स्वतःचं चित्त शुद्ध करण्याबरोबर इतरांच्याही चित्ताला शुद्ध करण्यासाठी श्रम करतो आहे. आणि असे बी डी एस पी संघामध्ये असे आमचे संघरत्न आहेत. नावानीच नाही नामकरण केलेलं आहे, पण रत्न पण आहेत. कसे रत्न आहेत ते? ते सातत्याने समाजात चाललेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिले तर डाबा डॉक्टर बाबावानींनाच ठेवेन मी. सकाळी चार वाजतापासून उठतात, रविवारी चार वाजेपासून त्यांची दिनचर्या सुरू होऊन जाते, तर संध्याकाळपर्यंत दिवसभर फिरत राहतात. एक भिक्षूला लाज वाटेल एवढं कार्य ते करतात. एक भिक्षूला फक्त बोलवलं, भोजनदान करेल, प्रवचन करेल ना, आपल्या घरी जाईल, परंतु ते सातत्याने करताय आणि आठवडाभर कार्यक्रम असतात, तिथे तिथे सुद्धा ते जातात. त्यांच्यासोबत जाणारा वर्ग पण आहे. त्यामध्ये डॉक्टर नीरज बोधी सर, ते तर जॉबवर आहेत, तरी सुद्धा त्यांच्या इकडचे पाच सहा युनिट सांभाळतात. जिथे कुठे बोलवले जातात तिथेही ते जातात, ते सुद्धा वेळ देत आहेत. इथे आमचे आनंद गजबी दादा आहेत, ते सुद्धा पूर्ण वेळ संघामध्ये जातात, लोकांना प्रबोधन करतात. इथे स्त्रियांची संख्या कमी आहे कारण स्त्रियांना भरपूर व्याप असतो, पण त्यामध्ये दोन जे रत्न आहेत, सारीपुत्त आणि मोग्गलायन, दरवर्षीप्रमाणे मी सांगत असते की ते आमचे अग्रश्रावक आहेत, संध्याताई खांडेकर आणि माधुरीताई जयवर्धने, हे दोघंही लोक आमचे अग्रश्रावक आहेत. ते इतके कार्य करतात, इतकं कार्य करतात की कितीही कामं त्यांचे पर्सनल असतील तरी सुद्धा संघासाठी वेळ देतात. त्यातल्या त्यात शाक्य सर आहेत, अनिल शाक्यच नव्हे त्यांचं? अ- अनिल शाक्य नव्हे, अनिल शाक्य सर आहेत. उशिरा जुळले, दोन तीन वर्षातच जुळले, पण इतकं काम करतात की तुम्हाला काय सांगू, खूप युनिटमध्ये जातात ते आणि ध्यान पण आहे, ध्यान पण देतात. त्याचबरोबर अनिल महानाम सर आहेत, ते सुद्धा संघामध्ये जातात. इथे बसलेल्यांपैकी आमचे बुरबुरे दा, नाव काय बदलवलं तुम्ही, सूर्यवर्धन केलेलं आहे, राजेश सूर्यवर्धन सर जातात, तागडे गुरुजी जातात, आमचे अं, यांचं नाव काय केलेलं आहे बदललेलं, मणिरत्न सर जातात. अशा अनेक लोक आहेत, अ, आपल्या दुपारे ताई आहेत, आणखीन अ, त्या युनिटमध्ये म्हणजे प्रत्येक युनिटमध्ये मला नावं सांगता येणार नाही, पण सगळे लोक लीड करून काम करत आहेत. तेव्हा कुठे हा तुम्हाला पसारा दिसतोय, हा चांगला पसारा आहे. हा जो पसारा आहे ना, हा कसा आहे, सन्मार्गावर आरूढ असलेला पसारा आहे, सदाचारावर आरूढ असलेला पसारा आहे. इथे कोणी घेत नाही, कोणी देत नाही, स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या पैशाने, स्वतःच्या ज्ञानाने जातात आणि देतात. बुद्ध धम्मामध्ये घेणे नाही तर देणे आहे, आणि मागणे तर बिलकुलच नाही आहे. तुम्हाला स्वेच्छेने देणे आहे, स्वेच्छेने जाणे आहे, स्वेच्छेने काम करणे आहे. आणि जो स्वतः काम करतो तो आपोआप मोठा होतो, बरोबर की नाही? संघामध्ये इथे काही पदं आहेत का? कोणी पदाधिकारी आहेत का? अजिबात नाही. सगळे कसे आहेत? समान संघ आहे, सगळा श्रम घेणारा वर्ग आहे. आता काहीच दिवसांनी आमचे खांडेकर सर रिटायर होणार आहेत. रिटायर नव्हते तरी सुद्धा खूप काम करायचे. ऑनलाईनचं पूर्ण ग्रुप बंद करणे न चुकता, किती कामात असतील तरी ते ग्रुप सगळे बंद करतात, लिंक टाकतात, माधुरीताई लिंक टाकतात. आणि त्याचबरोबर कार्य इथे जर असले नागपुरामध्ये तर कार्य सुद्धा करतात, धम्म प्रवचनाला सुद्धा जातात. अमरावतीत किंवा नागपूरला होते तर ते सुद्धा प्रचार प्रसार करण्यासाठी सोबत येत होते. म्हणजे असे एक एक हिरे आहेत इथे. आता इतक्या लोकांचे नावं मला आठवत नाही. वाल्मिक दादा आहेत, आणखीन आपले ते हुमणे दादा, राकेश हुमणे, अडाणी माणूस आहे, गार्डनचे कामं करतो, पण श्रद्धा इतकी जबरदस्त आहे, प्रामाणिकपणा एवढा जास्त आहे की आम्ही बिनधास्तपणे त्यांच्याकडे पैसा जरी ठेवला तरी आम्हाला भय वाटत नाही. इतकं बिनधास्त काम आहे. जय गायसुंदरे दादा आहे, जय गायसुंदरे दादा सुद्धा खूपच सोजवळ व्यक्ती, निर्व्यसनी व्यक्ती आणि प्रामाणिक व्यक्ती असे संघाला हिरे आम्हाला लाभलेले आहेत. प्रमोद दादा सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. असे भरपूर लोक आहेत की मी नाव घेता घेता थकून जाणार, पण आमचे लोक काही थकणार नाहीत. इतकं कार्य ते सातत्याने करत आहेत. आणि हा एक उजाळा होता संघांचा की या संघाचं काम कसं होऊन राहिलं आणि लोक कसे येतात आहेत. तर ही जी संस्कृती होती ती बाबासाहेबांना अपेक्षित होती की ही दर रविवारी बसण्याची संस्कृती बौद्धांची. बौद्धों की क्या है पहचान, बौद्धों की क्या है पहचान? जो हर रविवार को धम्म श्रवण करने का काम करता है, यह है बौद्धों की पहचान. तुम्ही सगळे बौद्ध आहात का? मागेपर्यंत सगळे बौद्ध आहात म्हणजे तुम्ही दर रविवारी धम्मश्रवण करता असं मी समजते. साधू साधू साधू. तर हा जो संघ आहे असाच निरंतर प्रगती करीत राहील, असाच निरंतर कार्य करीत राहील, न थकता न चुकता सातत्याने कार्य करावे हीच संघाची इच्छा आहे. आणि संघाचं कार्य तुमच्या आमच्या सगळ्यांच्या डोक्यावर आहे आणि ते कार्य आपल्याला सगळ्यांना मिळून करायचं आहे. परत एक नाव सुटलेलं आहे आमच्या मोरेताई. मोरेताईंच्या मुलीचा ऍक्सिडेंट झाल्यानंतरही बरोबर मागे पुढे काय सुरू आहे याच्यावर पूर्ण नियंत्रण असते, पूर्ण त्यांचं लक्ष असते आणि त्यांनी ते सगळे आपले जे कार्यक्रम होतात आपल्या स्टेटसवर ठेवतात आणि लोकांना सांगतात. घरी बसल्या मुलीची सेवा करता करता सुद्धा धम्माचं कार्य ते घरी बसून करत आहे. नाही तर साधं एक मेसेज फॉरवर्ड करायला सुद्धा आपल्याला वेळ मिळत नाही, बाकी सगळं बघू है ना. आता बघा, कार्यक्रमाची पत्रिका होती, कार्यक्रमाची पत्रिकेवर किती लोकांनी स्टेटस ठेवलेलं होतं? किती लोकांनी ठेवलं होतं स्टेटस? मोजक्याच लोकांनी ठेवलेलं होतं, वारंवार ठेवलेलं होतं है ना. दिवस गेला तरी दुसऱ्या दिवशी ठेवलेलंच होतं. म्हणजे ही झाली श्रद्धा. अशी श्रद्धा प्रत्येकामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेले जे कार्य आहे ते आपल्याला निरंतर सातत्याने करत राहायचं आहे. आणि असा समाज घडवण्यासाठी बाबासाहेबांनी गृहस्थांची काही कर्तव्य सांगितलेली आहेत. तो गृहस्थांची काय कर्तव्य असतात? सगळ्यात पहिले तर त्याने न्यायसंगत धन संपदा निर्माण करणे. न्यायसंगत धन संपदा निर्माण करणे म्हणजे काय? प्रामाणिकपणाने आपल्या कष्टाने आपल्या मेहनतीने जो काही पैसा आपण निर्माण करतो तो कोणाला दुखवता, न कोणाची लाच घेता, न कोणाला फसवता, हा पैसा आपल्या कोणत्याही कामाचा नाही. न्यायसंगत म्हणजे तुम्ही आपल्या कर्तव्याने आपल्या कष्टाने तो पैसा कमवला पाहिजे. आपण कमवल्याबरोबर आपले जे नातेवाईक आहेत, दुसरं दुसरं म्हणतात की गृहस्थाचं दुसरं जे कर्तव्य आहे ते आहे की आपल्या नातेवाईकांना सुद्धा तशाच पद्धतीने पैसा कमवणे म्हणजे उदरनिर्वाहाचं जे साधन आहे ते कमवण्यासाठी त्यांना सुद्धा न्यायसंगत कार्य करण्यासाठी बाध्य करणे, हे तथागत दुसरं कर्तव्य सांगतात. तिसरं कर्तव्य सांगतात की दीर्घायुष्य व्हावे. दीर्घायुष्य व्हावे म्हणजे काय, की शरीराने आपण खूप वाढत चाललो आणि कार्य काहीच नाही करत आहोत, तर ते दीर्घायुष्य आहे का? नाही. इथे म्हणतात योच वस्स सत्तंग जीवे दुप्पय्यो असमाहितो एकाहं जीवितं सेय्यो पय्यावंतरस्स झायिनो. याचा अर्थ असा होतो की जो दुष्प्रज्ञ आहे आणि ध्यानरहित आहे तो काय करतो, जरी शंभर वर्षे जगला तरी त्यापेक्षा जो प्रज्ञावंत आहे, ज्ञानयुक्त आहे, ज्ञानकुशल आहे, त्याचे एक दिवसाचे जगणे श्रेष्ठ आहे. एक दिवसाचे जगणे काय आहे? श्रेष्ठ आहे. संघाची निर्मिती करत असताना या गोष्टींचं सुद्धा अतिशय महत्त्व आहे. जे जे संघात जुळले त्यांनी ज्ञानवान झाले, प्रज्ञा विकसित केली, त्यांचं जगणं कसं आहे, किती उशिरा धम्म मिळू देत, पण जेव्हा मिळाला तेव्हा त्या पद्धतीने तो काय झाला, प्रज्ञावंत झाला. त्याचं जगणं हे थोडं जरी असेल तरी ते काय आहे, महत्वाचं आहे, है ना, सुख देणार आहे, त्याला स्वतःला सुख देणार आहे, कुटुंबाला सुख देणार आहे आणि परिवाराला सुख देणार आहे. असं जीवन आपलं असलं पाहिजे असे तथागत म्हणतात. त्यानंतर ज्या बाबी आहेत या आवश्यकता म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत तीन गोष्टी पूर्ण करण्यासाठी आपल्याला श्रद्धारूपी सौभाग्य प्राप्त करावं लागतं, शीलरूपी सौभाग्य प्राप्त करावं लागतं, उदारतारूपी सौभाग्य प्राप्त करावं लागतं आणि प्रज्ञारूपी सौभाग्य प्राप्त करावं लागतं. रविवारचा एपिसोड झालेला आहे, किती लोकांनी पाहिला? रविवारी केलेली धम्मदिशना धम्म देशना ऑनलाईन किती लोकांनी पाहिली? एक, दोन, तीन, तीनच लोकांनी पाहिलं का ऑनलाईन? मी कोणासाठी सांगते? मी रविवारी वेळ नसताना सुद्धा ऑनलाईन का बरं सांगते की जिथे मी जाऊ शकत नाही, माझं जिथे शक्य होत नाही, तर त्या कमीत कमी ऑनलाईन बघावं, त्यात ज्ञानामध्ये वृद्धी होते ना आपली. हे जे वाक्य आहे ना मी त्याच्यामध्ये सांगितलेले आहे, तर फक्त चार पाचच लोकांनी पाहिलं, कसं होईल? या ताईंनी पाहिलं, कसं होईल मग? गृहस्थाचं जे जीवन आहे ते सुखी होण्यासाठी सगळ्यात पहिले श्रद्धारूपी सौभाग्य त्याला प्राप्त करावं लागतं. तर श्रद्धारूपी सौभाग्य म्हणजे कसं? कशाला श्रद्धा म्हणतात? श्रद्धा कशाला म्हणतात?
बुद्ध धम्म संघावरती माझी काय असली पाहिजे? श्रद्धा असली पाहिजे. तिथे जर श्रद्धा असेल तर मी इकडे तिकडे भटकणार काय? काही पर्याय राहील का माझ्या पुढे? नाही ना. तर श्रद्धा धन जे आहे किंवा श्रद्धा बल जे आहे हे आमचं कसं असलं पाहिजे? मजबूत असलं पाहिजे. ते जर असेल तर आज बौद्ध संस्कृती ही मोठ्या प्रमाणात तुम्हाला सगळीकडे रुजलेली दिसेल. श्रद्धेच्या अभावामुळे आज जे काही पाहायला मिळतं त्याला काय आहे कारण? श्रद्धेचा अभाव. आणि इथे तथागत सांगतात की श्रद्धारूपी धन हे आपल्या जवळ असेल तर तुम्ही सुखी होणार जीवनामध्ये. दुसरं म्हणतात शीलरूपी सौभाग्य. तर शील म्हणजे तर माहीतच आहे सगळ्यांना. शील माहीत आहेत ना सगळ्यांना? किती लोकांना माहीत आहेत शील? सगळे हात नाही वर करत आहेत मग. बरं, सगळ्यांना माहिती आहे. पालन किती लोक करतात? सगळेच पालन. व्हेरी गुड, व्हेरी क्लॅप करा स्वतःसाठी. बढिया, साधू साधू साधू. म्हणजे तुम्ही शील घेता आणि पालन सुद्धा करता, तर हे शीलरूपी सौभाग्य सुद्धा तुम्हाला प्राप्त झालेलं आहे सुखी गृहस्थासाठी. ठीक आहे. त्यानंतर उदारता रूपी सौभाग्य कशाला म्हणतात? उदारता रूपी, उदार असणे म्हणजे काय असते? दान करणे, है ना. उदार असणे म्हणजेच काय? दा उधार नाही. ठीक आहे. उदार आणि उधार याच्यामध्ये फरक आहे. उदार म्हणजे जे काही आपण धन कमावतो त्यामधून दान देणे जिथे आवश्यक आहे. आज आपली कार्यशाळा घडली, याला दीड ते दोन लाख रुपये खर्च झाला की नाही? मग हे कसं झालं? लोकांनी दिलं ना दान, तेव्हा झालं की नाही? स्वेच्छेने दान दिलेलं आहे की नाही? की इतकी मोठी कार्यशाळा घ्यायची आहे, इतके हजारोच्या संख्येने लोक येतील, त्यांना बसायला जागा, खुर्च्या, हॉल, जेवण, है ना, पाण्याची व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत ना. त्याच्यामधून एकटा व्यक्ती करू शकतो काय सगळे खर्च? नाही. तसे दानदाते सुद्धा निर्माण झालेले आहे. म्हणून उदारता रूपी सौभाग्य सुद्धा आपल्याला प्राप्त झालेले. तर आपण कसे आहोत? सुखी गृहस्थ आहोत. लक्षात घ्या, सुखी गृहस्थाची परिभाषा मी तुम्हाला सांगत आहे. आपण गृहस्थ आहोत ना, आपण काही गृहत्यागी नाहीत. त्यामुळे सुखी गृहस्थ बनण्यासाठी या चार गोष्टी असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे प्रज्ञारूपी सौभाग्य. प्रज्ञा कशाला म्हणतात? जो चांगले आणि वाईटातला फरक जाणतो. चांगला आहे त्याची वृद्धी करतो आणि वाईट आहे त्याचा त्याग करतो. सन्मार्गावर आरूढ असतो, सदाचाराच्या मार्गावर आरूढ असतो आणि आपली प्रज्ञा विकसित करीत जातो. असे चारही सौभाग्य ज्याला लाभलेले आहे तो जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे.
कोण आहे तो? जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे. तुम्ही घरामध्ये कितीही सजावट केली, कितीही मोठे बंगले बांधलेत आणि किती महागडे कपडे घातलेत, कितीही सोनं घेतलं आणि ह्या चार गोष्टी तुमच्या जवळ नाहीत, तुम्ही पक्के भिकारी आहात. समाजामध्ये सगळ्यात भिकाऱ्याची परिभाषा ती आहे की ज्याच्याजवळ हे चार धन नाहीत आणि हे चार धन ज्याच्याजवळ आहेत तो जगातील सगळ्यात श्रेष्ठ श्रीमंत व्यक्ती. ही परिभाषा बुद्धांनी आम्हाला सुखी गृहस्थाची सांगितलेली आहे. तर आपण सगळे सुखी व्हावेत, संघाला सुखी करावेत, संघाची उत्तरोत्तर अशीच प्रगती करावी ही मी मनापासून मंगल कामना करते. आणि सगळ्यांनी मला ऐकून घेतलं. आम्ही बोलावल्यानंतर तुम्ही आमचं निमंत्रण स्वीकारून इथे आलात, आपला वेळ दिलात. आजचा मोठा दिवस असून सुद्धा त्याला जास्त मोठा केलात, त्याकरिता सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करते. सगळ्यांनी ऐकून घेतल्याबद्दल सगळ्यांचे परत अभिनंदन करते. नाही इथेच थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.